नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या नवीन भागात आपण बघणार आहोत की आता सिद्धिराज आणि भावना दोघेही खेळ खेळत असतात. तेव्हा मात्र खेळ खेळताना दोघेजण अगदी एकमेकांच्या जवळ येतात, परंतु सिद्धूला मात्र भावनाला पुन्हा घरी आणायचं असतं आणि हे करण्यासाठी तो सतत प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे सई मात्र आता जान्हवीला घेऊन येते आणि जान्हवी आणि जयंतची भेट घडून तिला आणायची असते. इकडे जयंतची ती खूप वाट बघत असते, कारण तिची इच्छा असते की जान्हवी आणि जयंतची भेट व्हावी. तर दुसरीकडे मात्र जान्हवी घाबरून डोक्यावर पदर घेऊन बसलेली असते, कधी येणार आहे असं म्हणून ती मनाशी बोलत असते, इथे मला का बसून ठेवलं आहे. इतक्यात मात्र जयंत आता तिच्या मागे येऊन उभा राहतो. तर आता जान्हवी आणि जयंतची सईमुळे भेट होणार का? तर दुसरीकडे मात्र पुन्हा एकदा भावनाला मिळवण्यासाठी आता भावनाला व्हिडिओ पाठवत सिद्धू मात्र रेल्वे ट्रॅकवर उभा राहतो आणि आत्महत्या करण्याचा व्हिडिओ तो बनवत असतो. आता इकडे भावना मात्र प्रचंड घाबरते आणि सिद्धार्थला वाचण्यासाठी ती रेल्वे स्टेशनवर पोहोचते. मालिका अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.